आणि प्रेग्नन्सी मध्ये असं आपल्याला कुणी विचारलं ना, ते माणूस कधीच विसरत नाही की हा बाबा आपल्यासाठी त्यांनी केलं होतं. मला बेबी मुलगीच पाहिजे.
कोण म्हणलं?
ओवी.
चांगली गोष्ट असते.
म्हणली माझ्यासारखी बेबी गर्लच पाहिजे.
पहिली पीठ बीटी आणि धानाची पेटी असते.
हे बघा, नम्रताईंनी आज स्पेशल बनवलाय दालचा, मटन दालचा. हे बघा, वा काय वास सुटला झाकण उघडल्यावरती. असं नाही, पप्पांनी स्वतःहून बोललं पाहिजे.
पप्पाला काय बोलतं ते कळत नाही ना, पप्पा बोलत नाही.
मला माहितीये पप्पा कधी बोलणार. गाईज हे बघा, पप्पा 14 एप्रिल नंतर बोलणार, स्वतःच बोलणार.
हाय हॅलो नमस्कार गाईज, पायल आणि पायलच्या प्रतीक सोबत पायल आणि पायल व्लॉग मध्ये तुम्ही सगळ्यांचं स्वागत आहे गाईज. तर नाव पायल आणि पायल प्रतीक नंतर व्लॉग चालू करायला मी नसतो, कारण मी सकाळी मार्केटमध्ये जातो गाईज, त्यामुळे व्लॉग चालू करायला मी नसतो. पायल चालू करतो, तिचं काम करून घेतलं व्लॉग चालू करायचं आणि एंड करायला पण कसं होतं, एंड ती उशिरा करते व्लॉग भरपूर, आणि मी तोपर्यंत वाट नाही बघू शकत. मला बेडवर पहिलं पडायचं असतं, म्हणून मी एकदम बेडवर पडतो, हा, म्हणून मी व्लॉग एंड करायला पण नसतो, म्हणून मध्ये मध्ये आणि दुपारी पण मी नसतो, कारण कसं होतं दिवसभर आता मी बिझनेसचं पण आपल्याला जरा लक्ष द्यायला लागणार आहे.
रिलॅक्स होतो तो.
दिवसभर मी व्लॉगिंगमध्ये नसू शकतो, जरी दोघांचं नाव असलं तरी पण संध्याकाळी असतो, थोडे गप्पा वगैरे मारतो. आता मला चालू आहे की थोडे गेम्स वगैरे पण खेळावे जरा आपण, जरा भरपूर अशी गेम्स वगैरे जरा इंटरेस्टिंग ॲड करावे जरा गोष्टी.
सगळं करायचंय पण आम्हाला टाइम नाही पुरते गाईज असा.
हां, टाइम नाही, सगळं मॅनेज करायला लागतंय आणि त्या मॅनेजमध्ये आमचं ज्वेलरीचं बिझनेस मागायला लागला आहे. माझं बिझनेस मार्केटिंगचं बनवायचं, पायलच्या बरोबर आपल्या ट्रीटमेंटचं म्हण किंवा तिला मिनी व्लॉगचं म्हणा, व्लॉगचं म्हणा, घरातलं सांभाळायचं म्हणा, काय काम असेल ते करायचं, वरच्या घरातलं असेल तर म्हणा, सगळ्या गोष्टी मॅनेज व्हायनंतर आम्हाला ज्वेलरीचं आमचं सगळं मागं पडलेलं आहे. आम्ही ज्वेलरीचं काहीच करत नाही आता सध्या, काहीच करायचं काय समजा प्रश्न आम्हाला. तर आता मला अजून आंघोळ करायचं, मला असं वाटतं मी आंघोळ करून फ्रेश आलेलं आहे. नाही काहीच आंघोळ मला करायची आहे अजून, तरी पण मी आंघोळ केल्यासारखं वाटतंय.
हो, तू चिकनाच दिसतोय. <laughs> लय खुशी नको म्हणून छान झालं असतं.
माझी हाईट एवढी असते तर असं बघितलं तर केवढा टाकल्या वागल्या फुल,
नाही पण तुझी हाईट जेवढी आहे तेवढीच ठीक आहे.
असं असं तर एवढा एवढा
नाही वरती. तर गाईज सकाळी सकाळी झाली आमची गुड मॉर्निंग आणि मी आज
आणि असं असं तर एवढा
चांगलं आहे, मी तुला कडावर घेऊन फिरले असते. तर माझं वॉक करून झालं, योगा करून झाला, मस्तपैकी सगळं. आता माझा नाश्त्याचा टाईम झाला आहे आणि प्रतीकला पण आता आंघोळीला जाईल प्रतीक, तोपर्यंत माझा नाश्ता होईल. मग प्रतीकला पण नाश्त्याची तयारी करू आपण खाली जाऊन. सो काय बोलायचं आहे तुला अजून?
मला थंबनेल एडिट करायचं आहे.
पण डोकं खाजवत खाजवत काय सांगतो. आणि त्याच्यातलं जे पिवळे पिवळे गाईस तो प्रतीक खाणार आहे.
हे जा सगळं खायचं अंडा, असं काय नाही पिवळं खाणं.
<laughs> मी नाही खाणार आहे.
आणि अंडं शिजले का नीट व्यवस्थित ते?
हो, पण मी ते पिवळं खातच नाही ना ते मधलं,
अंडा बॉईल नाही होत पाहिजे नीट, ते कच्चंच राहते, म्हणजे येलो येलो राहते सगळं.
मग ते जास्त वेळ ठेवायला पाहिजे ना.
अंडा बॉईल नीट करत जा, अंडे कसे न खात जाऊ.
येस. तर गाईज मी आले खाली किचनमध्ये आणि मम्मीने बनवली भाजी चपाती. आत्ताचं तर झालं आमचं नाश्त्याचं. आता दुपारी बघू काहीतरी दुपारी आपण बनवू. आणि काल ते पप्पांनी तूप बनवलं होतं, ते मी बरणीत टाकायचं विसरलं होतं. आता आता आठवलंय तर टाकते बरणीत. तुम्हाला हा किचन बघा आता कसा दिसतोय. आता थोड्या वेळाने बघा एकदम चकाचक करून टाकते. एका साईडला ठेवले मी चहा, एका साईडला ठेवले काकूचं गरम पाणी. आणि हे काय अजून गार व्हायला मागा नाही, म्हणून अजून थोडा वेळ ठेवायला लागेल, तोपर्यंत चहा होईल. मग थोडासा ब्लॅक टी पिते, थोडासाच पिते मी ब्लॅक टी. माझे सगळे कामं आवरून झाले, भांडे पण घासून झाले. कुकर लावलं होतं मी दादूसाठी आणि मम्मीसाठी. दुपारचं ते भात खातात नाश्ता झाल्यानंतर. मगाशीच भांडे घासून ठेवले होते. आता डाळ भात बनवला दादूसाठी आणि मम्मीसाठी. माझी कामं झाली करून, कपडे वगैरे वाळत टाकली आणि अजून एक मशीन लावली कपड्याची. तर तुमचे खूप सारे क्वेश्चन होते, म्हणले एक ब्लॉग करावं त्याच्यावरती. पण आमच्या इथं साऊंड लागलाय डीजे, असंच संडे म्हणून पोरांनी लावलंय बारक्या बारक्या, आणि त्याच्यामुळं काही व्हिडिओ करता येत नाही. आता काय करू म्हणून आता मी थोडंसं पडणार आहे. प्रतीक पण आलाय, मग म्हणलं थोडं लोळावं. <laughs> आणि दादू पण खाली जेवण करून आता येईल वरती. मग त्याच्यानंतर हे लोक दोघं जण पिक्चर बघतील आणि मी थोडीशी आराम करणार आहे, झोपणार आहे. आणि गाईज आज आम्हाला आहे आमंत्रण, प्रतीकचे मोठे मामा आहेत त्यांच्या घरून आमंत्रण आलंय मला आणि प्रतीकला, खास माझ्यासाठी बरं का. तर मामा म्हणले तुला काय खायचंय, मामी आणि मामा म्हणले तर काय खाऊशी वाटतंय. म्हणलं काय नाही, जर मी तुमच्या तिकडं जर तुम्ही मला बोलवणार असाल ना तर मटनचा दालचा करा, जो की मला खूप जास्त आवडला. एकदाच पहिल्यांदा खाल्ला होता मी, त्यांच्याच घरी खाल्ला होता. आयुष्यात पहिल्यांदा मटन दालचा खाल्ला होता त्यांच्याच घरी, तो पण. मग तो मला खूप जास्त आवडला होता. तर मामा बोलले आपण परत एकदा बनवू तुझ्यासाठी खास. मग आज मला नम्रता ताईंचा फोन आलता की ये तुझ्यासाठी खास मटन दालचा बनवणार आहे आज रात्री. तर प्रतीकला आणि मला तिकडून आहे डिनरचं इन्व्हाइट. सो आम्ही आज तिकडंच जाणार आहे जेवायला. तर चला आज मस्तपैकी मटन दालचा खायचा आहे आणि आराम करायचा आहे. सो तुम्हाला तिकडे गेल्यावर तर मी दाखवणारच व्लॉगमध्ये की आम्ही तिथं काय मस्ती करणार काय नाही, ते सगळं तुम्ही व्लॉगमध्ये बघणारच आहे. तर चला आता मशीन पण झाली माझी दुसरी, तर ते कपडे वाळत टाकते. आणि आता मला टेरेसवर पण जायचंय, पण मला खूप जास्त कंटाळा आलाय जायचा, जिना चढायचा, कारण मला खूप जळजळ होत आहे. सो त्याच्यामुळं म्हटलं थोडा वेळ पडते म्हणजे मला बरं वाटेल. गाईज मी झाली रेडी आणि आता आम्ही जाणार आहे मामाकडे. मी हा वाला व्हाईट कलरचा ड्रेस घातला कारण की प्रतीकच्या टी शर्टमध्ये व्हाईट कलरचं थोडंसं कॉम्बिनेशन आहे म्हणून मी थोडंसं व्हाईट घातलं आहे. आणि आता हे बघा अशी सिम्पल रेडी झाली कारण की आम्हाला घरीच जायचं आहे, ते पण आमच्या मोठ्या मामांच्या घरी. तर खूप दिवसांनी चालले मामांच्या घरी, मी एक्सायटेड. आणि त्याच्यामध्ये <laughs> तुम्हाला सांगितलं मला एवढं ते मटण दालच्या माझ्या मनात बसलं होतं की त्याचं मी स्वप्न पण बघत होते. किती बुक्कड झाली मी गाईज, मला विश्वास बसा ना माझ्यावर. जाऊन दे, आता आपण तिकडे गेल्यावर बोलूयात.
काकू झोपली आमची.
काकू नाही आपली तिथं कपडे ते आपले.
आणि मम्मी तर कपड्याच्या घड्या करायला लागली आता. दादूला काय बोर होते आता, काय करायचं आता, काय नाही करू शकत त्याला. पप्पा येत आहे का?
बसतो का पिक्चर बघत तोपर्यंत?
पप्पा,
काय काय म्हणते बघून.
पप्पा येत आहे का?
मतलब नाही, मेरे ऊपर नहीं है वो.
ओ पप्पा येत आहे का?
जाऊन बघा बघा, मेवना कसा पाहुणचार करतोय एकदा.
होय हो. सांगा मम्मी.
जाऊन बघा म्हणलं, मेवना कसा
अरे पप्पाला काय करायचं माहिती का? ब्लॉग चालू करायचे सांगायचं मी असं असं बोलणार आहे, मग तुम्ही असं असं बोला.
असं असं नाही, पप्पांनी स्वतःहून बोललं पाहिजे.
पप्पाला काय बोलायचं कळत नाही ना, पप्पा बोलत नाही.
मला माहितीये पप्पा कधी बोलणार. गाईज हे बघा, पप्पा 14 एप्रिल नंतर बोलणार, स्वतःच बोलणार व्लॉग मध्ये. आम्हाला ते फोर्स करायला नाही लागणार. हाय ना सोनू? काय म्हणता मम्मी?
पप्पाच्या आटे तू नवीन फोन घे म्हणजे मग बोलतो.
अहो त्या नवीन फोन मध्ये काय, ह्याच्यात बोलायला काय?
तुझ्या झालं वेगळं, ह्याच्यामध्ये काय बोलायचं?
तेच की तुमचं नवरा बायको ते तुम्ही बघून घ्या, पण आमचा काय प्रॉब्लेम आहे?
बाबा म्हणायचं असं काय ये जाऊ तू ये खाऊन.
बरं मला सांगा, तुम्हाला नवीन चॅनल उघडायचं आहे का?
म्हणजे आणि ते कसं माहिती का तुला सांगतो मी, कसं माहिती का, पप्पाला आधी सांगितलं ना म्हणजे पप्पाला हळूहळू सवय होईल बोलायची.
ऐक तर. हा
हा मग असं बोलायचं, मग असं आपण सांगितलं तुम्ही असं असं बोला म्हणून, त्यांची सवय होईल बोलायची. ते पहिलं आपल्याला स्क्रिप्टेड करावं लागेल.
तेच ना. नाही ना, आपण स्क्रिप्टेड नाही ना करू शकत.
नाही करावं लागेल पप्पासाठी, कारण ती कारण चित्रण होतं बोलून बोलून.
<laughs> नाही करू शकत. चला गाईज, आता जातो आम्ही. पप्पा तर काही येत नाही, काय करणार आता. चला मम्मी जातो.
हो जावा.
काय येत आहे तुम्ही पण?
नाही जावा, आम्ही जातो, आम्ही जातो कधी पण, तुम्ही जावा.
हा हा येत आहे का?
आम्ही जातो, माझंच माहेर आहे, मी कधी पण जाऊ शकते.
रडू नका पण आम्ही गेल्यावरती तुम्हाला घेऊन चाललो नाही म्हणून
मला आम्हाला नाही तसं,
रडू नकोस बाळा, आम्ही खायला आणतो.
रडू नको.
रडू नकोस बाळा,
माझं माहेर आहे, मी कधी जाऊ शकते.
खायला आणतो आम्ही, दालचा आणतो.
पप्पा आता आपण गेलो ना मग पप्पा बोलतील सोनू.
झटपट पटापट,
हा
झटपट पटापट.
welcome करायला आम्ही किती वेळ झाला आम्ही बेल शोधतोय.
ग्रिलच्या मागे.
मी सांगितलं शेवटी ह्याला ग्रिलच्या
हो सांगितलं
ग्रिलच्या मागे बेल असतो, बेल कुठं असतो?
मागे. मामीचं काय चाललंय?
उद्याची तयारी.
उद्याच्या भाजीची तयारी. बापरे बघा कशी भाजी ठेवली आहे मामी, मस्तपैकी चाललंय बसून काम.
हाय आता.
हाय आता हे धर
अरे बापले, कॅडबरी.
अरे गाडीवर आल्यावर पार म्हणतात की पनीर अर्धा किलो आणायला सांगायचं कसं मावशी तुमच्याकडं
घे, तुला नको?
पनीर कुठे आता?
त्याला वाटाणा आवडतो
हे बघ,
नाही ना तुम्ही
खूप.
संपलं सकाळीच.
हे बघ काय बघ चॉकी इथं बघ अथांग, हे बघ.
सांगायला लागतं का पहिलं?
हा
हा का? लय खराब झाली गे पोरगा सुईंद.
thank you. इकडे हो दीदी कुठे आहे?
इकडे ओवी.
तो किती खुश झालाय बघ.
हे घे.
तिला सांगतो का जा तुम्ही, जा तुम्ही ना.
मला ओवी त्या दिवशी काय म्हणली माहिती का? म्हणली पायल काकू मला बेबी मुलगीच पाहिजे.
कोण म्हणलं?
ओवी.
चांगली गोष्ट असते.
म्हणली माझ्यासारखी बेबी गर्लच पाहिजे.
पहिली पीठ बीटी आणि धानाची पेटी असते आणि ती आईसाठी आहे ना, ती चांगलं असतं पहिली मुलगी आणि बापासाठी मुलगा चांगला असतो.
नाही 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 नाही, खराब झाली, पार खराब झाली, तोंडाला साबळा झालाय.
पाय खराब झाली म्हणजे तिला मुलगाच होणार आहे.
पोरगा होणार आहे, पोरगा होणार आहे, पोरगा.
मुलगा होत असेल ना तर ती बाईचं पहिलं दिसतं रूप काय काय असं असते तर ते समजतं सर्व.
थांब दे तुम्ही, तिला वेळ लागेल ठेवायला.
तर आपल्याला मुलीच्या ऐवजी मुलगाच होणार आहे.
जे काय होईल ते फक्त चांगलं.
आनंदी आनंद, आनंदी आनंद.
हा मग काय,
मुलगी झाली तरी अक्काच्या घरात मुलगी नव्हतीच आहे, तर त्याच्यामुळं आणखीनच आनंदात हे होणार.
आकाच्या घरात पूर्ण खानदानमध्ये मुलगी नाहीये, हाय की नाही?
मुलगी नाहीये तर त्याच्यामुळं आणखीनच आनंद होणार आहे. आणि मुलगा
मग काय,
लय आनंद लय.
झाला तर एक गोष्ट चांगलीच आहे.
हो.
माझा पाय तो माझा पाय चांगला व्हावा, तुला दवाखान्यात मी बसण्याऐवजी सारखी
काय जे काय होईल ते आनंदच आनंद. काय
तुमचा पाय चांगला होऊ अगर नाही होऊ,
व्हावा. हा
जर नाही हो.
तुम्ही यायचं हाय की नाही?
हा, नाही नाही, हा येणार ना.
पण मी तर म्हणते तुमचा पाय लवकर चांगला व्हावा.
हा हा, चालेल चालेल.
पहिलं बाळाला घ्यायला तुम्ही सगळ्यांनी लाईन लावा,
हो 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 हो.
हा,
हाय ना रे?
आंघोळ करायला येईल ती.
रोज रोज बघ, रोज बघते.
काय मामा म्हणते ते आंघोळ घालायला येईल. नको नको नको, पहिला तुम्ही पाय नीट करा तुमचा.
हा ना, अगं परत जग उद्योग वाढवलाय बाय मी.
हा ना माम.
काय सुचलं बाई?
परत सुचला ना आपण असा
कसं काय?
आणि पाय बघा ना काळाच
मुडापला
अरे वा, कसं काय?
झालाय.
मुडापला मोडीतच मुडापला बाबा.
तुम्ही असं का करता पण?
काय सांगायची.
तुम्ही जपूनच नाही राहत जरा पण.
अगं जपून आता कशी राव जपून, आता 4 ऑपरेशन झाली तेव्हा नाही काय झालं. लय तो रोज बघते तुझं अंडी खा, अंडी खाताना हे करताना
त्याला घे, तो लय खुश होतो.
तू हॅपी झालाय का पिल्लू?
हे कसं बघतोय पाय
हे तो बघ कसा करतोय, शायनिंग शायनिंग मारतोय.
लाजतोय लाजतोय.
हे बघा,
हो.
तो आता शायनिंगच
हा
शायनिंग असते ही.
मारणार तो.
हे बघा, इथं बघा कसं करतोय. अरे बापरे.
आता
हे बघा, नम्रता ताईंनी आज स्पेशल बनवलाय दालचा, मटन दालचा.
चला पुढे पुढे सरका.
हे बघा, वा काय वास सुटला झाकण उघडल्यावरती.
मग ह्याच्या काय
नाही, मी नाही बनवला. तुला आईंच्या हाताचं खायचं होतं ना, आईंनी बनवलाय तुझ्यासाठी.
अच्छा, पण बाकीचं सगळी तयारी तुम्ही करून दिली आहे.
ते मीच केलं.
मग काय, कारण की आता मामींची कंडिशन अशी नाही की पूर्ण करू शकतात ते, त्याच्यामुळं सुनाची गरज खूप जास्त महत्वाची आहे सासूसाठी.
हा, मग ते ठीक आहे.
हा
10 वाजता चालू होते ना.
माझ्याशिवाय होणारच नाही काय.
नाही होणार. इथं आहे राईस.
इकडे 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 इकडे.
हा, ठीक आहे.
सो इथं आहे राईस. वा, thank you so much. मला खायचा होता गाईज, मला खायचा
Welcome
काल शनिवार होता, काल नव्हतं करता येत.
होता मामींच्या हाताचा दालचा, स्पेशली माझ्यासाठी बनवलाय त्यांनी. खरंच खूप thank you. आणि प्रेग्नन्सीमध्ये असं आपल्याला कुणी विचारलं ना, ते माणूस कधीच विसरत नाही की हा बाबा आपल्यासाठी त्यांनी केलं होतं.
welcome. Right right, बरोबर आहे.
खरंच मला खूप जास्त चांगलं वाटते. आता मस्त खाते, ऐकतं खाते, ऐकतं ऐकतं.
आईचं खाते.
आज मी मम्मीला पण सांगितले, मम्मी तुम्ही तुमचं बनवा आणि जेवा, <laughs> आम्ही चाललोय आयतं खायला.
येऊ का?
आता दालचा होतोय गरम.
चलो.
बघा कसं आहे, आई तर खाते मी काहीच काय करत नाहीये, फक्त मला तिथे जाऊन बसायचंय.
येस.
किती सेवा बघा, स्पेशल ट्रीटमेंट असते. हा बाबू, बाबू म्हणतोय जेवायचंय. हो जेवायचंय. तो ग्लास बरोबर घेऊन चालला.
बाबा
काय करतो तू ते ग्लास ग्लास?
त्याला मला बोलायचंय तू जेव म्हणून, तो बोलला पण.
तिला म्हणा बस बस म्हणा तिला, खाली बस म्हणा, जेव जेव म्हणा तिला.
हे बघा, त्याला फक्त बोलता येत नाही, पण तो ऍक्शन पूर्ण करतोय.
त्याला फक्त बोलता येत नाही.
हे बघा ऍक्शन करतोय, फक्त त्याला बोलायचं बाकी आहे. थोड्या दिवसांनी बोलन अजून.
काय
हे तुला पण म्हणतोय जेव म्हणून.
तुम्ही दोघांनी जेव्हा म्हणतोय तुझ्याकडे बघ गेला पाहिजे.
बर.
नको, गार होतंय, गार होतंय.
माझ्या शेजारी आता येऊन बसलाय पहिल्यांदा.
नम्रता लागते ते, त्याच्याने टेस्ट लागते.
पहिल्यांदा जेव्हा झाला तेव्हा घेतला होता त्याला हातामध्ये, त्याच्यानंतर तो काय जास्त बोलत नव्हता, कारण की तो आमच्यासोबत जास्त त्याची ओळखच नव्हती.
कशा जेवायला बसला का तू?
आज बघा बाजूला येऊन बसलाय. जेवायचं ना आता आपल्याला बाबू?
हा.
अथांगला पण वाढू, अथांगला पण वाढते.
जेवायचं ना?
हा?
हा, बस.
हो.
ओके, तुला पण वाढले दादा.
आज स्पेशल मटन दालचा
एवढा कशाला देतीस भात?
पहिल्यांदा खाल्ला होता.
ए, राहू दे का, बसा.
ते बोलतीये पप्पा, ते बोलती जर 2 मिनिटं.
रंगपंचमी होती ना रे, रंगपंचमीलाच खाल्ला होता ना आपण इथं दालचा, मटन दालचा है ना?
हो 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 येस.
तेव्हा मी पहिल्यांदा आयुष्यात मटन दालचा खाल्ला होता.
आणि आणि
चिकन खाल्ला होता पण मटन दालचा नव्हता खाल्ला. आता सेकंड टाइम परत इथंच खाती <laughs> मामींच्या इथं. माहिती तुझ्या तोंडाला पाणी सुटले, प्रतीकच्या तोंडाला पाणी सुटले वासाने, तर तू सुरुवात करू शकतोस
ए, पेपर दे.
अरे मला बोलले.
गरम आहे ना.
ए अरे, पण हा डावा आहे का?
या जेवायला. हो डावकरा आहे, डावकरा.
मामाचा प्रत्येक हाच प्रश्न असतो.
नाही, मला लक्षात नाही राहत राव.
चमचा आणते मी, बच्चा आणते, 2 मिनिटं.
चमचा चमचा पाहिजे.
काय झालं बाबू, काय झालं?
प्रतीक, ए,
अथांग चिडलाय.
हा, हिने चिडवलं, हिने चिडवलं,
हिनी काय केलं?
लाईट गाडीला लावा ना बाबा.
बुदबुद घेतलं तुझं? ते बघ, तो सांगतोय ना बुदबुद घेतलं हिनी म्हणून.
ही चिडवती.
ए उद्या इकडे बघ. अरे उद्या.
अथांग सगळ्यांशी भांडणं करतोय.
कुणी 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 मारलं पण तुला? कुणी मारलं?
चला आता आम्ही आमचं जेवण झालं, मस्त जेवण झालं आज.
अगं उद्या.
मटण दालचा खाल्ला, भारी वाटलं लई. आणि त्याच्यानंतर आता गप्पा मारल्या आम्ही, भरपूर वेळ गप्पा मारल्या
ए
बाय.
आज. म्हणजे म्हणजे 7 वाजल्यापासून
मारायचं नाही.
येतो आम्ही जेवायला.
आम्ही 10 वाजेपर्यंत गप्पाच मारतोय. मस्त वाटलं मला येऊन कधीतरी नाही का असं वेगळं.
नको आपली तू.
घरात तर आम्ही नेहमीच असतो, पण आज ताई परत ते उद्या ताई होत्या, मामी, सगळ्यांसोबत बोलून, परत ह्यांच्या घरी पोरांचा कालवा, तो एक भारी वाटतो ऐकायला. आणि इकडं बघा आतांची मस्ती चालू आहे.
आपण तिला मारायचं का? तिने काय केलं तुझं? बुदबुद घेतलंस तू त्याचं?
बुदबुद घेतलं.
चला जातो आम्ही.
बडीशॉप घेतलीस तू?
हा.
चला जाऊ का?
हा,
बाय दादा,
बाय कर.
बाय
बाय कर तिला, तिला बाय कर ना.
बाय.
बाय मामी.
बाय.
आता कधी भेटायचं?
डिलिव्हरीला.
आता डिलिव्हरीला.
आणि 14.
काय वाटतंय, काय खा वाटतंय तसं मला फोन करत जा.
काही खाऊ नाही वाटत ते मला आता.
पिऊ वाटतंय.
नाही, मी आधीच एवढी बडबड करते आणि विचार करा, जर मी चुकून कधी पिले, कुणी मला जबरदस्ती जरी पाजली,
प्रतीकला येडच लागेल.
पळून जावं लागेल त्याला कुठेतरी आणि मला बांधून ठेवावं लागेल. त्याच्यामुळं पित नाही काही.
आता हे कधी बघायला मिळेल आम्हाला?
उद्या, परवा, परवा, परवा. आता एक व्लॉग पेंडिंग आहे अजून. आता बाय.
बरं, काकीला टाटा कर पहिलं.
हा.
बघा काय.
तिला गाडीचा प्रवास नाहीच करत पाहिजे.
नाही नाही, पण तरी पण आता जाताना जराशी थोडं इकडं खड्डे आहे जराशी थोडं, तर त्याची जराशी थोडी काळजी घ्या.
म्हणलं ना, स्पेशल ट्रीटमेंट बघा किती काळजी
नाही नाही, काय माहिती आहे, खड्डे बिड्ड्याची काळजी घ्या. काय दुसरं काय आहे?
छी छी छी.
काय आणि जास्त करून
अथांग एवढ्या थंडीचं सोडायला आलाय आम्हाला खाली. बाय.
तिला फ्लाइंग.
प्रतीक, जरा थोडी काळजी घे.
त्याला पण.
ओ, रिएक्शन बघ त्याच्या, बापरे.
काकाला पण.
हा, तुला पहिला असं करतोय.
तो घेतोय पहिल्या, तो घेतोय, तुला नाही घेत.
पहिले ते, मग मी रिटर्न देणार आहे.
चलो, बाय बाय.
Bye bye.
नको, खाली नाही जायचं बाबा.
थंडी वाजते, थंडी. बाहेर आले बाहेर.
आता आपण इथनच जाऊया.
हो.
चला बाहेर चला.
टोपी नाही ना घातली है ना?
मामा, जेवून घ्या तुम्ही पण.
हो,
नम्रता ताई पण नाही जेवला. तो डोक्याला टेन्शन. ओ बापरे, याचे तर. चला, आता आम्ही जातो. सगळे आम्हाला सोडायला खाली आले.
तर काय झालं, आम्ही मामाच्या इथनं जाऊन मस्तपैकी दालच्या, मटण दालच्या खाल्ला पहिल्यांदाच मी, पायलने सेकंड टाइम. आम्ही आपल्या घरचं बटन दालच्या नाही, आपल्या इथे बिर्याणी म्हणते फक्त. तर पायलने लास्ट टाइम खाल्लं तर पायलला मामी म्हणली होती की तुला काही खायचं असेल तर मला सांग. तर पायल म्हणली, मला तुमच्या हातचा मटण दालच्या खायचं आहे. तर आम्ही गेलो खायला, घरी आलो. आत्तापर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून नक्की नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात ब्लॉगला. Bye bye.